मंगल मूर्ती सिद्धिविनायकच्या राजाचा.
पनवेल येथे गौरा गणेशोत्सव 2025चे आयोजन सिद्धिविनायक सोशल संस्थेचे आयोजक गणेश चंद्रकांत कडू यांच्या माध्यमातून करण्यात येते. यावेळी गौरा गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. 25 वर्षे पूर्ण होत असताना भाविक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या संस्थेची स्थापना ही 2001 मध्ये करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात कायम अग्रेसर हे मंडळ मागील बऱ्याच वर्षांपासून ही त्यांची परंपरा अविरत सुरू ठेवून जपत आहेत. या गौरा गणपतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळे समाज उपयोगी असे देखावे सादरीकरण करत असतात. यावर्षी गडकिल्ल्यांची सुंदर प्रतिकृती तयार केली आहे. यामध्ये 12 किल्ले उभारण्यात आलेत. या मंडळाचे सुंदर आकर्षण हे भाविकांच्या मनाला भावले. येणाऱ्या मित्रपरिवार व राजकीय सामाजिक मित्रमंडळी यांनी सिद्धिविनायक सोशल ग्रुप या संस्थेचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अध्यक्षांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी गणेश कडू यांनी बोलताना सांगितले, या संस्थेची स्थापना केल्यानंतर त्यांनी सर्वात आधी क्रीडा प्रबोधन सुरू केले. या मंडळाचा हेतू समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा आहे. त्याचे आयोजन आम्ही करत आलो आहोत. त्याचबरोबर त्यांनी गौरा गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे 14वे वंशज शहाजीराजे भोसले हे देखील आवर्जून उपस्थित होते व सामाजिक, राजकीय, स्थानिक ग्रामस्थ देखील उपस्थित होते. या मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य यांचे आभार त्यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम गणेश भक्तांना या गौरा गणेशोत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना मला सार्थ अभिमान आहे की 2001 साली आम्ही एक छोटंसं रोपटं या पोदी गावामध्ये लावलं होतं आणि एक संकल्प सोडला होता, ज्याच्यामध्ये माझे प्रमुख सहकारी होते संजय पुजारी, संदीप घोडेकर, राजेश खंडवी, जयकिरण कडू, प्रशांत कडू हे असे आम्ही 5-6 जण एकत्र येऊन हा सिद्धिविनायक सोशल संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आणि तो स्थापन केल्यावर पहिलं कोणतं काम केलं असेल तर एक क्रीडा प्रबोधिनी. म्हणजे त्यावेळी क्रीडा क्षेत्रात आम्हालाही स्वतःला खूप जास्त इंटरेस्ट होता. म्हणजे आज वय वर्ष माझं 52 आहे, त्यावेळी मी 27 वर्षाचा असेल. आम्हाला त्याच्यामध्ये खूप मोठा इंटरेस्ट असल्यामुळे आम्ही पहिले एक क्रीडा प्रबोधिनी या पोदी विभागात चालू केली आणि मला वाटतं त्याचा मान या अख्ख्या नवीन पनवेल पनवेल शहरामध्ये आम्हाला आणि आम्हालाच असेल, सिद्धिविनायक सोशल संस्थेला असेल. आणि माझे सहकार्य आणि आम्हाला खरंच अभिमान वाटतो की आम्ही ज्या ज्या गोष्टींचा पायंडा पाडलाय त्या त्या गोष्टींचं पुढे अनुकरण इतरही मंडळांनी केलंय, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. म्हणजे आमची कोणाशी स्पर्धा नाही, आम्ही कोणाचे स्पर्धक नाही. आमचं म्हणणं आहे की या समाजासाठी उपयोगी पडणारे नवनवीन उपक्रम राबवून आपण एक पायंडा पाडू आणि तो पायंडा इतर मंडळी जोपासतील आणि त्या अनुषंगाने या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मदत प्रत्येक मंडळाकडनं मिळू शकेल. आताही आम्ही आमच्याकडे जर आपण बघितलं तर युनेस्कोने ज्या 12 छत्रपती शिवाजी महाराजांचे जे 12 गडकिल्ले आहेत या गडकिल्ल्यांना संरक्षित केलेलं आहे, त्यांचं नाव युनेस्कोमध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे आज वर्ल्ड हेरिटेजमध्ये नाव आल्यामुळे जो काही निधी आहे तो आता गड संवर्धनासाठी मिळणार आहे. ज्या गड संवर्धनासाठी आपल्या इथे सगळेच लोक प्रयत्नशील आहेत, परंतु तो प्रयत्न कुठेतरी तोकडा पडत होता. आज मात्र मला सांगायला अभिमान वाटतोय, जे छत्रपती संभाजी राजे आहेत यांच्या माध्यमातून या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी कायम प्रयत्न झालेले आहेत आणि तेच आज आम्हाला या इथे प्रमुख उपस्थिती, प्रमुख पाहुणे म्हणून लाभणार होते, परंतु काही कारणाने ते इथे येऊ शकले नाहीत. परंतु महाराजांचा शब्द असतो, कारण 13वे छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज म्हणून युवराज छत्रपती संभाजीराजे हे आहेत. त्यांनी आपल्या 14वे जे आमचे वंशज आहेत आदरणीय युवराज शहाजीराजे भोसले यांना इथे पाठवलं. शहाजीराजे भोसलेंनी अगदी विनम्रतेने सांगितलं की महाराज आज इथे येऊ शकत नाहीत, कारण महाराज यांना अचानक काल अब्रॉड लंडनला जावं लागलं आणि ते तिकडे गेले असल्यामुळे त्यांच्या वतीने मी या इथे आलेलो आहे. त्यांनी आमच्या मंडळाला देखील शुभेच्छा दिल्या, हा देखावा पाहिला, या देखाव्याचं भरभरून कौतुक केलं, माझ्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं आणि यापुढे जेव्हा केव्हा हा गणपती असेल त्यावेळी छत्रपती संभाजीराजे हे आवर्जून येतील अशा प्रकारचं आश्वासन देखील आम्हाला या इथे दिलेलं आहे. आज आपण बघितलं की बाकी ठिकाणी प्रत्येक ह्याच्यात बुके देणं, इतर गोष्टी करणं आम्ही ते टाळलंय आणि यावेळी आम्ही लायन्स क्लब सोबत एकत्रितपणे जवळजवळ 200 ज्या नेस्ट आहेत त्या नेस्ट देण्याचा आमचा एक मानस आहे आणि तो आम्ही आज परिपूर्ण करतोय. जवळजवळ 100 घरांमध्ये आतापर्यंत चिमणी बचाव अशा प्रकारची जी मोहीम आहे ती आता आम्ही हातात घेतलेली आहे सिद्धिविनायक सोशल संस्थेच्या मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आणि मला वाटतं तिला लवकरच एक यशस्वी रूप प्राप्त होईल अशी मला खात्री आहे.
Bureau Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.